अवघ्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या श्री संत गजानन महाराज यांचा प्रगट दिनाचा सोहळा संपूर्ण नागपूर शहरात जल्लोषात साजरा करण्यात आला. सर्वच गजानन मंदिरामध्ये भक्तीचा सागर अगदी ओसंडून वाहिला. श्रींच्या दर्शनासाठी लांबच लांब रांगा लागल्याचे दिसून आले. वस्त्यांमध्ये देखील विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आल्याचे दिसले. जय गजानन असा जयघोष आणि गणगणगणात बोतेचा गजर, गजानन महाराजांचा जयघोष अशा मंत्रोच्चाराने मंदिराच्या परिसरातील वातावरण भारावले होते. अभिषेक, पालखी, भजन, पारायण, महाप्रसाद आदी कार्यक्रमांमुळे रविवारी शहरात सर्वत्र धार्मिक वातावरण दिसून आले. डायमंड नगरमधील गजानन महाराज मंदिर येथील श्रींच्या मंदिरामध्ये भाविकांनी सकाळपासूनच दर्शनासाठी गर्दी केली होती. सुट्टीचा दिवस असल्याने भाविकांच्या उत्साहाला अगदी भरती आली होती. मंदिरामध्ये सकाळपासूनच सुरू झालेल्या धार्मिक अनुष्ठानांचा क्रम दिवसभर कायम राहिला. याशिवाय वस्त्यांमधूनही विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. मंदिरामधून निघणाऱ्या मिरवणुका व पालखीच्या स्वागतासाठी मार्गावर सडा टाकून मंगल रांगोळ्या काढण्यात आल्या होत्या. अनेक ठिकाणी गजानन महाराज मंदिरात फुलांची उधळण करीत आणि जयघोषात शहरातील अनेक भागातील मंदिरांमध्ये श्रींची पालखी सोहळा निघाला. ठिकठिकाणी महाप्रसादाच्या आयोजनानंतर या सोहळ्याचे आनंदमय वातावरणात सांगता झाली. MCN news मराठीकरिता राकेश मर्जिवे, रामटेक, नागपूर.